तिळगुळाचे लाडू म्हटलं का आपल्याला खूप टेन्शन येतात, आठवतात ते हाताला लागणारे चटके, तसेच पाक कसा बनतो, मग पाक परफेक्ट झाला आहे का नाही, हे असे बरेच प्रश्न असतात. तर ह्या सगळ्यातनं छान असं सोल्युशन मी काढलेलं आहे. बिना पाकाचे हे मी तिळाचे लाडू केलेत. अजिबात हाताला चटके नाही, काही नाही आणि साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये होणारे हे लाडू आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी 1 कप तीळ घेतलेले आहेत, म्हणजे 1 वाटी. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे जे प्रमाण आहे ना, हेच प्रमाण ठेवा, ह्यामुळे अगदी लाडू तुमचे परफेक्ट होतील. गॅसवर कढई ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण अगदी मंद गॅसवर शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवर अगदी खमंग असे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. तर आपण जेव्हा पाक करतो ना, तेव्हा काहींचा पाक पुढे जातो तर काहींचा कच्चा राहतो, तर ते लाडू वळायला खूप त्रास होतो, हाताला चटके लागतात. तर ते सगळी झंझट करण्यापेक्षा ह्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तिळाचे लाडू करा, अगदी चविष्ट आणि खमंग असे लाडू हे होतात. तर शेंगदाणे भाजल्यानंतर आपण ते काढून घेतलेले आहेत. आता तीळ बघा, हे मी देशी म्हणजे गावरान तीळ घेतलेले आहेत, जे की असे लालसर असतात. जर तुम्ही पांढरे तीळ घेतलेत तरी चालेल, पण ह्या तिळाला थोडीशी चव जास्त असते म्हणून मी हे तीळ वापरलेले आहेत. तीळ देखील छान भाजून घेतलेत. आता जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले ना, त्याचे साल जेवढे निघतील तेवढे थोडेफार काढून घ्यायचे, कारण मी हे मोठे शेंगदाणे वापरले जे की लाल असे मिळतात बाजारात, तर त्यामुळे आपले लाडू काळसर होऊ शकतात, म्हणून थोडेसे मी शेंगदाण्याचे टरफल काढून घेतले. अगदी सगळेच नाही, थोडेसे काढून घेतले. त्यानंतर आता बघा, सगळे शेंगदाणे घेतले, निम्मा गूळ घेतला आणि थोडेसे तीळ घेतले. आता हे सगळ्यात अगोदर आपण वाटून घेऊयात, त्यानंतर पुढच्या बॅचमध्ये बाकीचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बघा छान असं फिरवून घेतले, तर थोडंसं सांडलं माझ्याकडून, तर चला ठीक आहे. आता हे आपण मिश्रण एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने आपण दुसरं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता बघा, मी फार काय अशी पावडर केलेली नाही आहे. आणि आता गूळ आणि आता बाकीचे तीळ वाटून घ्यायचेत. तर मी थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवलेत, तर ते देखील कधी मिक्स करायचे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आता ही दुसरी बॅच देखील आपण वाटून घेऊयात. आता हे सगळं वाटून झाल्यावर पुन्हा तुम्ही मिक्सरला फिरवू शकता बरं का, परंतु हाताच्या साहाय्याने हे दोन्ही मिश्रण जर तुम्हाला व्यवस्थित एकत्र करता येत असतील तर तुम्ही करू शकता. आता मगाशी वाटीत थोडेसे मी तीळ काढून ठेवलेले ते यामध्ये ॲड करायचे आहेत, कारण तिळाचे लाडू येथे म्हणजे तीळ दिसलेच पाहिजे. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड मी यामध्ये घातलेली आहे, अगदी पाव चमचा इतकीच घातली आहे. जायफळ थोडंसं कमी घालायचं, वेलचीची थोडी पूड जास्त घालायची.
आता बघा, हे सगळं मस्त असं एकत्र करायचं आहे. मी गरम कढईमध्येच टाकलं आहे हे. तर छान एकजीव होतं बघा. आता सगळं मिश्रण असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पहिलं वाटलेलं आणि दुसरं वाटलेलं व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. आता हे एकत्र झाल्यानंतर आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर बघा, छान असं वाटल्यानंतर त्याच्यातलं जे तेल असतं ना, ते तेल सुटलं जातं, शेंगदाण्यामधलं पण आणि तिळामधलं पण, आणि ते असे चिकट छान असे लाडू होतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण आपण लाडू करतो ना, तेव्हा जो गूळ वापरतो तो चिकटच वापरायचा आणि त्याच्यामुळे छान असे लाडू पटकन बघा वळले जातात. मस्त लाडू आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आता सगळे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले तिळाचे लाडू झालेले आहेत. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.